चौदा ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळेस किंवा पंधरा ऑगस्टला सकाळी सकाळी शेकडो वर्षापासून आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक किंवा अस्तित्व ज्या लिंगामधून होतं त्या लिंगाचं विध्वंस काही समाजकंटकाकडून करण्यात आलेलं आहे. शेकडो वर्षापासून असलेलं ते शिवलिंग त्या महादेवाच्या माळावर होतं. पाच सहा वर्षाखाली धमुरे कुटुंबियांनी त्या ठिकाणी सुंदर अशा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून तिथं मंदिर बांधलेलं होतं आणि आज अणदूर खुदावाडी या परिसरातील शेकडो बा हिंदू बांधवांचं भक्तांचं ते श्रद्धेचं स्थान होतं आणि अत्यंत क्रूर पद्धतीनं त्या ठिकाणी नंदीची आणि शिवपिंडीची तोडफोड काही समाजकंटकांनी केलेली आहे आणि हा अत्यंत हिंदू धर्मियांच्या मर्मावर घाव त्यांनी घातलेला आहे. या प्रकरणाला प्रशासनाला सहकार्य करायची भूमिका सर्व हिंदू बांधवांनी घेतल्यामुळं आतापर्यंत जे आंदोलन झालेलं आहे ते अत्यंत सहनशील पद्धतीनं असं झालेलं आंदोलन आहे. पोलिसांनीही त्यांच्या परीनं प्रयत्न कराय म्हणजे आरोपी पकडायचा प्रयत्न केलेला आहे. तो खरंच प्रयत्न आहे का दिखावा आहे तो येणारा काळ सांगेल. आणि आजपर्यंत फक्त एक संशयित त्यांच्या ताब्यात आलेला आहे आणि खरा आरोपी सापडेपर्यंत हे आंदोलन शांत होणार नाही. आणि आज पृथ्वीराज आहेत, पप्पू बॉस आहेत आणि राजू गाडवे आणि समस्त हिंदू धर्मीय खुदावाडी अणदूर परिसरातील सर्व युवक इथं ते तुम्हाला दिसत आहेत ते आज चेहऱ्यावरून जरी शांत असतील तरी त्यांच्या मनामध्ये एक धगधगती आग आहे आणि लवकरात लवकर तो आरोपी जर सापडला नाही तर ह्या आंदोलनाला तीव्र स्वरूप असं प्राप्त होणार आहे. आणि ह्या घटनेमधून आपल्याला एक संदेश असा द्यायचा आहे की कुणीही परत एकदा हिंदूंच्या अस्मितेला असा तडा घालायचा प्रयत्न करू नये किंवा घाव घालायचा प्रयत्न करू नये, त्याचे परिणाम खूप वाईट होतात हे आपल्याला आता ह्या आंदोलनाच्या माध्यमातून दाखवून द्यायचं आहे.
काय आवाहन करणार तुम्ही शिवभक्तांना या निमित्तानं?
मी शिवभक्तांना एकच आवाहन करेल की बाबांनो, आज कुण्या व्यक्तीचा किंवा कुठल्या महापुरुषाचा किंवा कुठल्या एका समाज समाज विशेषाचा हा अवमान नसून तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या अस्तित्वावर घाला आहे. कारण हिंदू धर्मात लिंग म्हणजे तुमचा आत्मा आहे आणि ह्या आत्म्यावरच घाव पडलेला आहे. यावेळेस आज दोन दिवस गाव बंद ठेवून सगळ्या गाव व्यापारी मंडळाने वगैरे सहकार्य केलेलं आहे, लोकांनी सहकार्य केलेलं आहे. हा त्रास समजू नये. हा आपला ज्याप्रमाणे आपण देवासमोर कडक उपास करतो तशा पद्धतीचा उपास आपण केलेला पाहिजे आणि आत्मक्लेश करून घ्यायची ही वेळ आहे. आपला समाज कुठं जातो आहे असल्या भ्याड घटना आपल्या धर्माच्या बाबतीत होत असताना आपण शांत बसतो आहोत, ही खरीच लाजीरवाणी गोष्ट आहे. मी हिंदू धर्मियांना आवाहन करेन की बाबांनो, सहन करायचं बंद करा आणि आज जशी ही युवक मंडळी इथं उपस्थित आहेत त्याच पद्धतीनं समाजातील सर्व स्तरातील सर्व वयोगटातील व्यक्तींनी इथं उपस्थित राहणं आवश्यक आहे आणि ह्या आंदोलनाला बळ देणं आवश्यक आहे, असं मी आवाहन तमाम सर्व हिंदू जनतेला करेन.
आज अ, चिवरीपाटी या ठिकाणी आपण आंदोलन केलं, कशा पद्धतीचं आंदोलन होतं आणि काय सांगा?
हे आंदोलन जे आहे, शिवमंदिर नंदीची आणि पिंडाची विटंबना झाली ह्याबद्दल आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि आंदोलन म्हणजे रास्ता रोको केलं आम्ही. रास्ता रोको केलंय आम्ही सांगितल्याप्रमाणे एक आरोपी अटक आहे, अजून त्याचा काही सिद्ध झाला नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल नाही किंवा ह्याच्या मागचा संशयित कोण आहे, त्याच्या मागं कोण षडयंत्र रचलंय ह्याचा अजून पाठपुरावा केला नाही. आणि प्रशासनाने लवकरात लवकर करावं. आज आम्ही रास्ता रोको केलो याच्यासाठी केलो की अजून तीन दिवस उलटले आज, त्याच्यामुळं आम्ही ते आज रास्ता रोको करायचं आम्हाला पाळी आली. याच्यानंतर जरा वेळ लागत असला तर ह्याच्यानंतर अजून तीव्र आम्ही आंदोलन करू.
पुढची दिशा काय आहे तुमची?
पुढची दिशा आमच्या आंदोलनाचीच राहणार आहे तीव्र. मुख्य
पोलिसाच्या एकंदरीत कामगिरी आपण समा कामगारावर तुम्ही अं, का- त्यांच्या कार्यपद्धतीवर तुम्ही समाधानी आहात का?
समाधान हे पुढचं छडाच निघाला ना, पुढं आहे तिथंच थांबलेलं आहे. एक आरोपी सापडलाय, त्याचं पुढचं काहीच नाही.
काय पुढची रूपरेषा असणार आहे तुमच्या आंदोलनाची? पुढील रूपरेषा काय असणार?
आता आम्ही रास्ता रोको हा अ, इथं चिवरीपाटी या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण तुळजापूर तालुका बंद करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जर पोलीस प्रशासनाने या विषयात जर दाद नाही घेतली तर आम्ही संपूर्ण तुळजापूर, धाराशिव जिल्हा आणि महाराष्ट्रभर रास्ता रोकोचं आव्हान समस्त हिंदू बांधवांना करणार आहोत. अशी आमची भूमिका यापुढे राहणार आहे.